अगदी अनिल दादा असतील, त्यांच्या परिवारातले लोक, दादा राजू दादा असतील, यांच्याही मनाला एक शांती असेल की आमचा जरी मंगेश विरोधक होता, चाळीसगावकरांनी स्वतः ठरवायचं आहे की चाळीसगाव आपल्याला कुठे न्यायचं आहे. काही म्हणतात की त्यांची प्रॉपर्टी आहे का? माझं त्यांना जाहीर उत्तर आहे, ही माझीच प्रॉपर्टी आहे. चाळीसगावकरांसमोर एकदा येऊन अंतर्मुख होऊन आपण काय केलं हे एकदा चाळीसगावकरांना सांगावं
ए, ते सोडून तू डाव जुना, पेटवुनी अंगार मना, घे भरारी अंबरात. तू सुसाट वारा, तू पिसाट वारा, तू तांबूस आगीचा गोळा. छप्पन येतील अरे छप्पन जातील तुझ्या आजूबाजूला. तुझी हिम्मत मर्दा, तू रांगडा शिवबाचा छावा. तू सुसाट वारा, तू पिसाट वारा, तू तुझाच शिल्पकार रे.
तू धाव रे मनी भावरे कवटाळुनी सपनाला, तू धाव रे मनी भावरे कवटाळुनी सपनाला.
तू धाव रे मनी भाव रे कवटाळुनी सपनाला, तू धाव रे मनी भाव रे कवटाळुनी स्वप्नाला.
श्री श्री श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की जय. तुझ्या डोळ्यात सपन माझ्या काजळाच भरीना, अक्ष लागू दे तुला देवाजीला नवसा वाहिना. तुझ्या नशिबात लेना माझ्या कपाळाचं तुला काय.
की सुवर्णाताई स्मृती उद्यान खरं तर हे देशमुख परिवाराच्या नावाचं असलेलं उद्यान, राजकारणात जरी मी विरोधक असलो परंतु राजकारणाच्या पलीकडे कधीतरी शहराच्या सर्वांगीण विकास करत असताना सदा सर्व काळ डोक्यात राजकारण ठेवून काम होत नसतं. आज स्वर्गीय राजूदादांच्या आईच्या नावाचं आज हे उद्यान आज इथं लोकार्पण करत असताना खरं तर ज्या घटना घडल्यात त्या दुर्दैवी होत्यात.
त्या घडणंही अपेक्षित नव्हतं, पण मला असं वाटतं की ही लोकं अगदी अनिल दादा असतील, त्यांच्या परिवारातली लोकं, दादा राजूदादा असतील, यांच्याही मनाला एक शांती असेल की आमचा जरी मंगेश विरोधक होता, परंतु विरोधकाच्या पलीकडे याने आमच्या खऱ्या अर्थाने परिवाराच्या स्मृती जोपासण्याचं काम मी राजकारणाच्या पलीकडे जाऊन करतोय. चाळीसगाव शहराला वर्ष सहा महिन्यात बदलणार नाही, पण दहा वर्षामध्ये हे चाळीसगाव शहर अशा पद्धतीने बदलेल. महाराष्ट्रात कुठल्याही कोपऱ्यात जा, कुठल्याही गावाला जा, आजही तुम्हाला लोक, तुम्ही आजूबाजूला विचारा, चाळीसगाव सुधारतंय, बदलतंय सांगताय लोक. जर महाराष्ट्रात जर या चाळीसगावचा डंका नाही लागला, चाळीसगावचं नाव जर नेलं नाही, तर नावाचा मंगेश चव्हाण तुम्हाला कधी सांगणार नाही. चाळीसगाव शहरामध्ये या चार वर्षामध्ये, पाच वर्षामध्ये एक हजार कोटी रुपयाची कामं मी करेल. नऊशे नव्याण्णव मी मागेही त्या ब्रिजच्या लोकार्पणाला सांगितलं, नऊशे नव्याण्णव कोटी नव्याण्णव हजार झाले. राजकारणात तोंड दाखवायला लोकांपुढे जाणार नाही, सांगेल की मी माफी मागतो, मी कमी पडलो, हे सांगण्याची धमक माझ्यामध्ये आहे. दुसरं आपण आज उद्घाटन केलं की या चाळीसगाव शहरासाठी नवीन पाणी पुरवठा योजना आपण आज चालू केली. मी विशेष बाब म्हणून कसं केलं, सगळं मंजूर करून आणलं आणि मी तुम्हाला सांगतो, रोज आता चाळीसगावला पाणी पुरवठा योजना ही वर्षभरात पूर्ण झाल्यावर चाळीसगावकरांना रोज स्वच्छ पाणी मिळेल याची मी आज तुम्हाला सगळ्यांना ग्वाही देतो. तुम्हाला सांगतो, या चाळीसगावला मी बदलायचा संकल्प केलाय. क हे कर्तृत्वाला लक्षात ठेवतात लोक, हे कामाला लक्षात ठेवतात. काहीतरी आरोप प्रत्यारोप केलेले कधीही तात्पुरते लोकांना फक्त तेवढ्यापुरतं तेवढं बरं वाटतं. त्याच्यामुळे कामाच्या माध्यमातून लोकांची मनं जिंकायची हे मी ठरवलंय. म्हणून आज एवढी भव्य असं मोठं आज हे सगळं चित्र आपण पाहू शकतो. एकदा जोरदार त्या प्रशासन आणि त्या ज्या ज्या लोकांनी यात मेहनत घेतली त्यांच्यासाठी टाळ्या. दोन हजार अठ्ठावीस एकोणतीसला शासन जिल्हा निर्मितीचं धोरण स्वीकारेल, त्यावेळेस हा चाळीसगाव जिल्हा करता येईल याची व्यवस्था आज मी पूर्ण उभी करतोय. यासाठी हा रात्रंदिवस हा त्यासाठी हा माझा प्रयत्न चाललाय. पण हे चाळीसगाव शहर आता अलीकडे नितीन दादा तुम्ही म्हटलेत की आता आचारसंहिता लागते. मी तुम्हाला सांगतो, दिया तो भला, नाही दिया तो भी भला. राजकारणात जर चाळीसगावकरांचीच इच्छा असेल की चाळीसगावात आपल्याला बदलवायचं नाहीये, तर आपण एखाद्या माणसाला झोपेतनं उठू शकतो. पण जर त्यांची जर इच्छाच नसेल की आमच्या वार्डातला नगरसेवक हा चालेल, वीस वर्षे त्याने काही केलं नाही, अजून दहा वर्षे त्याला सहन करायचं असेल तर करावं.
एखाद्याची इच्छा असेल की बाबा या माणसाने या गावाने काही नाही केलं तरी चालेल, कोणाला फक्त जातच पाहिजे असेल तर चालेल, कोणाला फक्त भावनाच पाहिजे असतील, माझं काही म्हणणं नाही. चाळीसगावकर सज्ञान आहेत. चाळीसगावकरांनी स्वतः ठरवायचं आहे की चाळीसगाव आपल्याला कुठे न्यायचं आहे. फक्त जुमला आणून, एखादा मुद्दा आणून, एखादा भावनेचा बाजार मांडून मला असं वाटतं राजकारण होणार नाही. दीड लाख लोकांचं हे गाव आहे आणि माझ्या चाळीसगावकरांना काही लोक म्हणतात की त्यास माझं नाव लागतं, होय. काही म्हणतात की त्यांची प्रॉपर्टी आहे का? माझं त्यांना जाहीर उत्तर आहे, ही माझीच प्रॉपर्टी आहे, हे चाळीसगाव माझं आहे. माझे तुम्ही ज्या दिवशी या गावाला तुमचं मानलं नाही म्हणून तुम्ही या चाळीसगावसाठी कोणी काही करू शकला नाही. या गावातलं माझं घराचं काम ज्या पद्धतीने आपण करतो त्याच पद्धतीने बगीच्यामध्ये दहा वेळेस आलो, एकन एक गोष्ट तपासली, प्रत्येक गोष्टीवर मी दहा दहा वेळेस तपासतो, हे माझं आहे म्हणून मी काम करतोय, म्हणून ती कामं होत आहे, हे देखील आवर्जून सांगितलं पाहिजे. मी जाताना तुम्हाला एकच सांगेल की येणाऱ्या काळात अनेक लोक कोणी काही सांगेल, कोणी काही सांगेल, कोणी जात सांगेल, कोणी धर्म सांगेल, कोणी पक्ष सांगेल. माझ्या तमाम चाळीसगावकरांना माझं सांगणं आहे, विकासाच्या प्रवाहात आपल्याला एकत्र येऊन या चाळीसगावला एका उंचीवर न्यायचं आहे. यासाठी चाळीसगावकरांची साथ मला आपण द्याल हा आशावाद व्यक्त करत असताना जर आपण एका वेगळ्या मोडला इलेक्शन नेऊन काही आपल्याकडे पोपटराव पंछी लोक आहेत, आता ते काय मुद्दे आणतील, त्यांच्याकडे काही मुद्दे नाही आहेत. माझा साधा सवाल आहे, चाळीसगावकरांसमोर एकदा येऊन अंतर्मुख होऊन आपण काय केलं हे एकदा चाळीसगावकरांना सांगावं. चाळीसगावकर जर तुमच्यावर समाधानी असतील, जर कुठलं तोंड आपल्याकडे चाळीसगावकरांसमोर जाण्याचं असेल तर मी देखील आपलं स्वागत करेल.
मनी बावरे कवटाळुनी स्वप्नाला, तू धाव रे मनी बावरे कवटाळुनी स्वप्नाला.
बावरे मनी बावरे कवटाळुनी सपनाला, तू धावरे मनी बावरे कवटाळुनी सपनाला.